काही गोष्टी अशासाठी लिहिल्या जातात की त्यांनी पुढच्या जनरेशनला इन्स्पायर करावं. गावाच्या मूळ भूमीतून, खड्ड्या रस्त्यावरून चालता चालता स्वप्नाची आशा घेऊन पुढे निघालेला एक योद्धा. ही आहे संदीप संजय सरगरची गोष्ट. एक अशी कहाणी जिथे विश्वास होता, ज्यावेळेस जगाने विश्वास द्यायचा थांबवला होता, पण त्याने स्वप्नाची आग कधीही शांत होणार नाही म्हणून आपली यात्रा सुरू केली. त्याचा मार्ग इझी नसला तरी सगळ्यांसाठी एक संदेश आहे की हार्डवर्क, डेडिकेशन आणि विश्वास कधीही व्यर्थ जात नाही. त्याच्या जीवनाची ही इन्स्पायरिंग यात्रा आपण पाहणार आहोत, त्याचे स्ट्रगल्स, तपस्या आणि अल्टिमेट सक्सेसची स्टोरी. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संदीप आता थर्टी टू वर्षाचा आहे आणि वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये एफ फोर्टी फोर कॅटेगरीच्या मेन्स जॅव्हलिन थ्रोमध्ये तो वर्ल्ड चॅम्पियन झाला आहे. पण हे टायटल त्याला गिफ्ट रॅपमध्ये मिळालं नाही. हे त्याच्या दहा वर्षाचा स्ट्रगल नंतर आपल्यासाठी जगण्याचा संघर्ष आणि ट्रेनिंग एकत्र करून मिळालं आहे. सुरुवातीला संदीप food delivery बॉय होता. Pune च्या रस्त्यावर लोकांच्या घरात जेवण डिलिव्हर करताना त्याच्या मनात एक मोठं स्वप्न होतं, एकदा तरी आपल्याला देशासाठी मेडल जिंकायचंय. त्यावेळी कोणी विचार केला नसेल की जो माणूस तुम्हाला जेवण घेऊन येतोय तो एक दिवस वर्ल्ड चॅम्पियन पोडियमवर उभा राहील. मोठी गोष्ट म्हणजे झोमॅटोच्या कंपनीसाठी संदीप फूड डिलिव्हरीचे काम करायचा. ती आता वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपची स्पॉन्सर आहे. त्याने एक प्रमोशनल व्हिडिओ काढला, त्यात भारताचे मेडल विनर्स होते, पण संदीपचा चेहरा तिथे नव्हता. पण डेस्टिनी तर बघा, ज्याला इग्नोर केलं गेलं त्याच्याच हाताने इंडियाला गोल्डन स्टोरी मिळाली. मंगळवारी रात्री संदीपने sixty two point eight two मीटरचे javelin throw करत पर्सनल बेस्ट केले आणि वर्ल्ड चॅम्पियन झाला. संदीपकडे आता स्टेबिलिटी आहे, सरकारी नोकरी आहे, प्रायव्हेट स्पॉन्सर्स आहेत, टॉप्सच्या फंडिंगमधून त्याच्या ट्रेनिंगचा प्लॅन बनतो. पण काही वर्षांपूर्वी नोकरी नाही, स्पॉन्सर्स नाही, रेकग्नायझेशन नाही, फक्त एक बाईक, फोनमध्ये झोमॅटोचं डिलिव्हरी बीप आणि एक आयुष्याचं स्वप्न. संदीपचा विश्वासच त्याची एकमेव शक्ती होती. ना कोच, ना वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर. क्रिटिक्स सांगायचे ज्यांना मोठं बनायचंय ते बारा ते तेरा वर्षापासून ट्रेनिंग स्टार्ट करतात. संदीपला तेवीस वर्षापर्यंत पॅरा स्पोर्ट्सचा कन्सेप्टच माहीत नव्हतं. सांगली जिल्ह्याच्या कारगणी गावमध्ये तो लहानपणापासूनच स्पोर्ट्सवर प्रेम करायचा. पण ट्रक ऍक्सिडेंटमुळे चार वर्षाचा असतानाच त्याच्या लोअर लिंब परमनंटली इम्पेअर झाले. त्याआधी तो स्पोर्ट्स खेळायचा, स्टेट्स लेवल पण जिंकला, पण डिसेबिलिटीमुळे काहीतरी त्याला थांबवत होतं. त्यानंतर त्याने अकॅडमिक्सकडे लक्ष दिलं आणि सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी सुरू केली. त्यावेळी एक दिवस नशिबाचा खेळ झाला. सिव्हिल सर्व्हिसेसची एक्झामची तयारी करताना संदीपला एक स्टोरी वाचायला मिळाली, मरियप्पन थंगवेळूची. त्यांनी पॅरा ऑलिम्पिक्समध्ये हाय जम्पमध्ये गोल्ड मेडल जिंकला होता. त्या दिवशी संदीपला कळाले की पॅरा स्पोर्ट्स म्हणून पण स्पोर्ट्स आहेत आणि त्यांच्या मनात इच्छा जागृत झाली. त्या दिवशी तो म्हणाला की मरियप्पन जिंकू शकतो तर मी पण करू शकतो. सुरुवातीला त्याचे एम्बिशन होते की एक मेडल जिंकायचं आणि गव्हर्नमेंट जॉबसाठी अप्लाय करायचं, पण त्या छोट्या एम्बिशनने एक स्पार्क लावला.
त्याने एक बांबूची स्टिक घेऊन क्रिकेट ग्राउंडवर ट्रेनिंग सुरू केली. यूट्यूब व्हिडिओज बघत थ्रो शिकायचा प्रयत्न केला. ना कोच ना इक्विपमेंट, फक्त जिद्द. नंतर कसं तरी तो महाराष्ट्र स्टेट चॅम्पियनशिपला क्वालिफाय झाला. पण नॅशनल्स दोन हजार सतरा जयपूरमध्ये पहिल्यांदा त्याला खरी रियालिटी समजली. तो सिंथेटिक ट्रॅकवर प्रॉपर स्टील जॅव्हलिन त्याने पहिल्यांदा हातात घेतले. त्याचा परफॉर्मन्स त्या दिवशी एक्सपेक्टेड होता तसं छान झाला नाही आणि एक ऑफिशियल त्याला रागवून बोलले की काय एवढ्या लांबून चालून आलाय, नॅशनल्समध्ये तर बेसिक्स पण येत नाही तुला. तो अपमान दुसऱ्या कोणाचा झाला असता तर सगळं सोडून दिलं असतं, पण संदीपसाठी तो एक स्पार्क होता. त्याने विचार केला, आता मी सोडणार नाही. त्याने हॉटेल मॅनेजरचे जॉब सोडला, सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी साईडला ठेवली आणि पुण्यामध्ये सिरियस ट्रेनिंग चालू केली. पण घरातून पैसे नव्हते, वडील शेतकरी होते. संदीपने भावाची बाईक घेऊन झोमॅटो food delivery जॉईन केले. त्याची लाईफ रुटीन एकदम कठीण होती. सकाळी पाच ते सात जिम, त्यानंतर ब्रेकफास्ट, डिलिव्हरी रश, मग संध्याकाळी सात पर्यंत ट्रेनिंग, त्यानंतर डिनर, मिड नाईट पर्यंत डिलिव्हरी. आठ आवर्स डेली डिलिव्हरी करून दोनशे वीस दिवसाचा पगार असायचा त्याचा. एकत्र सहा सात हजार महिन्याला मिळायचे त्याला. हे सगळे पैसे पेट्रोल, डाएट आणि ट्रेनिंगसाठी जात होते. त्यात काही वेळा गावाचे मित्र पुण्याला आले की ते डिलिव्हरी बॉय संदीपला बोलायचे की तू इथे काय करतोयस. त्यावेळेस संदीपला खूप वाटायचं की त्याचे सगळे प्रयत्न व्यर्थ झाले. पण संदीपचा एक मित्र त्याची खूप मदत करायचा. दमला असतानाही त्याचे सगळे ऑर्डर्स कव्हर करायचा. हे छोटे उपकार त्याच्या मनात एक एक आशाचा दीप जागवून गेले आणि त्याला कळाले की हे स्ट्रगल फक्त त्याच्या स्वप्नाची पहिली स्टेप आहे आणि जे काही त्याला मिळणार आहे ते हार्डवर्क आणि हिंमतमुळेच मिळणार आहे. त्याच्या कंडिशन्समुळे त्याच्या लोअर बॉडीला लिमिटेशन्स आहे, पण अप्पर बॉडी स्ट्रॉंग आहे आणि तो one sixty K G bench press करतोय. इंजरीज पण त्याच्यासाठी मोठा प्रश्न होत्या. Kobe sports twenty twenty three आणि पॅरिस पॅरालिम्पिक्स ट्वेंटी ट्वेंटी फोरला पण त्याने टॉप फाईव्ह मध्ये फिनिश केलं, पण पोडियमवर नाही. त्याची जिद्द मात्र कमी नाही झाली आणि दोन हजार पंचवीसला पर्सनल बेस्ट थ्रो करत तो वर्ल्ड चॅम्पियन झाला. संदीपला माहिती होते की हा डिलिव्हरी बॉयचा काळ त्याच्या जीवनामधला एक टर्निंग पॉइंट आहे, जिथे स्ट्रगल, तपस्या आणि थोडी मदत या सगळ्यांचं एकत्र होणे त्याच्या स्वप्नाचा मार्ग तयार झाला. हा काळ फक्त भूक आणि थकव्याचा नाही, तर हिंमत आणि विश्वास शिकवण्याचा पण आहे, जिथे त्याला कळालं की हार्डवर्क आणि डेडिकेशनमुळे यश मिळू शकतं. तो म्हणतो की डिलिव्हरी बॅग एक पायरी होती जिथून तो पुढे आला. आज तो नव्या पिढीला इन्स्पायर करतोय. त्याच्याकडे पैसे, इन्फ्रास्ट्रक्चर, स्पॉन्सर्स नव्हते, पण कारणही नव्हते. बत्तीस वर्षाच्या संदीपसाठी आता समोरचा रस्ता कठीण दिसतोय. त्याच्या मनात सेव्हन्टी फाय मीटर थ्रोचं स्वप्न आहे, पण जो माणूस डिलिव्हरी पासून वर्ल्ड चॅम्पियन झाला त्याच्यासाठी हे शक्य आहे. Sandip Sargarची कहाणी फक्त स्पोर्ट्ससाठी नाही तर लाईफसाठी इन्स्पिरेशन आहे. हे नक्की प्रूव्ह झालं आहे की लिमिटेशन्स फक्त मनात असतात. जो माणूस डिलिव्हरी बाईकवर Pune ट्रॅफिकमध्ये रेस करायचा तो आता वर्ल्ड स्टेजवर इंडियाचा झेंडा उंच करतोय. जो माणूस घरोघरी पार्सल्स घेऊन जात होता तो आता आशा घेऊन जातोय.
संदीपचे हे गोल्ड मेडल फक्त मेडल नाही, तो एक रिमाइंडर आहे की जिथे विल आहे तिथे रस्ता आहे. आणि डिलिव्हरी बॉय पासून वर्ल्ड चॅम्पियन बनून संदीपचं नाव गोल्डन लेटर्समध्ये लिहिलं गेलं आहे. त्याची कहाणीमुळे आपल्याला कळतंय की हार्डवर्क कधीही व्यर्थ जात नाही. तुम्हीही सांगा की तुम्हाला कोणत्या असल्या स्टोरी इन्स्पायर करतात ज्याने तुमच्या मनात एक नवीन आशा जागली. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी A G C sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.